ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
याचं नाव नाही त्याचं नाव. साहेब नमस्कार.
नमस्कार, पत्रकार सोनकांबळे बोलतोय.
हां बोला.
माने पेट्रोल समोर. हॅलो, गलांडवाडी पाटीवरती माने पेट्रोल पंपाच्या समोर आता 3 ॲम्ब्युलन्स थांबलेल्या होत्या आणि 3 ॲम्ब्युलन्स मध्ये तलवारी आहेत साहेब.
काय झालंय? ॲम्ब्युलन्स मध्ये तलवारी आहेत?
हो.
कुठे गेल्या त्या ॲम्ब्युलन्स?
आता एक ॲम्ब्युलन्स इथं थांबलेली आहे. एक ॲम्ब्युलन्स थांबली आहे, 2 ॲम्ब्युलन्स पुढे गेले तर SB पाटीलच्या पुढे. आणि हा, आणि दुसरा जो व्यक्ती आहे, ऐका ना सर, दुसरा जो व्यक्ती आहे तो मला दमदाटी करतोय.
तलवारी? हा,
तुम्ही माझ्या फोन कशासाठी केला, तुम्ही काय तलवारीचा फोटो काढले?
काय बोलत नाही, माझ्याकडे
व्हिडिओ घे ना तू, बिनधास्त घे. ऐका ना सर, इथं थांबलाय तू, त्याला बोला बोला जरा.
आम्ही पण त्याच फील्डमध्ये काम करतोय.
बोला, ड्रायव्हर आहे तो.
द्या, कोण आहे साहेब, कुठले? हॅलो
हॅलो, तलवारी तलवारी कसल्या आहे तुमच्या तलवारी?
बोला. कुठल्या तलवारी आहेत?
आहेत ना,
येऊन चेक करा माझी, येऊन चेक करा माझी गाडी. तलवारीचा काय विषय?
मग काय काय प्रॉब्लेम आहे?
तुमचा पत्रकार म्हणतो मी दमदाटी केली आहे. कुठला
पत्रकार? कोणी नाही, माझा नाही पत्रकार. काय तुमच्या गाडीमध्ये आहे काय?
मग मी पण फोन करतो ना तिकडे, जिकडे आहे तिकडे. माझ्या गाडी तुम्ही येऊन चेक करा ना, कुठला पत्रकार आहे काय.
रे, मी PI Suryakant Kokane बोलतोय. मला सांग काय प्रॉब्लेम होता दोघांचा, काय झालंय प्रॉब्लेम तुमचा?
माझा काही प्रॉब्लेम नाही. हा माणूस लांबणी बघून व्हिडिओ काढतोय इथं गाडी.
लबाड धंदे करतोय का हा?
हा मग
तक्रार द्या तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि तक्रार द्या त्याची.
मी नाही देत तक्रार, तुम्ही गाडीवर काय केस करा.
सर 2 मिनिटं ऐका ना सर.
अरे तुला ब्लॅकमेल करतो तर तक्रार दे ना.
सर 2 मिनिटं ऐका ना सर.
हा बोला बोला.
मी पत्रकार बोलतोय.
हा,
ब्लॅकमेलिंगचा काहीच विषय नाही. तिघजण ते ड्रायव्हर थांबले होते, हातामध्ये तलवार घेऊन एकमेकांना ते इशारे वगैरे करत होते. इथं पेट्रोल पंपावरती सर्व पेट्रोलचे कर्मचारी आहेत, त्यांनी पण पाहिलेलं आहे. तुम्ही येऊन इथं चौकशी करू शकता साहेब.
कुठं? गलांडवाडी फाट्यावर का?
गलांडवाडी पाटी माने पेट्रोल पंपाच्या समोर अजून एक ॲम्ब्युलन्स थांबलेली आहे. 2 ॲम्ब्युलन्स फरार झालेले आहेत.
पाठवतो तुमचा गाडी पाठवतो गलांडवाडी फाट्यावर. याला सोडू नका तुम्ही, याला थांबून ठेवा.
हा, तो मला दमदाटी करतोय, व्हिडिओ कशासाठी काढला?
मी दमदाटी नाही करत, दमदाटी काही करत नाहीये.
ओके ओके, मी त्या ॲम्ब्युलन्सचा फोटो काढतोय.
पाठवतो, पोलीस पाठवतो मी तुझा. ऐक ना.
हा हा,
गलांडवाडी फाट्यावर माने पंप आहे ना, ॲम्ब्युलन्स आहे गलांडवाडी पंप आहे.
माने पेट्रोल पंपाच्या
ताबडतोब पाठवतो.
तू बोलू नको रे भाऊ.
पोलीस पाठवतोय, पोलीस येत आहेत तिकडे, येत आहेत पोलीस, पोलीस येत आहेत.
चालतं चालतं, पाठवा पाठवा.
काय करता तुम्ही? काय करता?
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.